तर नमस्कार मित्रांनो, आज सोमवार. तर आज पिऊला सकाळी शाळेत सोडलं, पण अचानक इतका पाऊस जोरात चालू झाला आहे सकाळी सातपासून, तर भयंकर पाऊस आहे. तर उगाच तिला शाळेत पाठवलं असं मला वाटवायला लागलं आहे. तर पाऊस इतका भयंकर आहे मुंबईमध्ये, तर कारण असतानाच बाहेर पडा, विनाकारण बाहेर पडू नका, कारण की लोकल पण आता बंद होण्याच्या परिस्थितीत आहे. तर तुम्हाला दाखवतो आज पाऊस इतका खतरनाक आहे ना, रात्रीपासून पाऊस चालू आहे. तर दाखवतो तुम्हाला पाऊस कसा चालू झाला आहे. चला तर आता पिऊला शाळेत घ्यायला चाललोय. पाऊस खूप चाललाय, पाऊस खूप पाऊस आहे, खूप म्हणजे खूप आहे. आता निघालोय मी पिऊला घ्यायला. तर आता फायनली पिऊच्या शाळेत पोहोचलोय पिऊला घ्यायला. बॅग लाव पाठीला, बॅग पाठीला लाव, बॅग पाठीला लाव आधी. हा ते बॅग पाठीला लाव पहिले. घे ते रेनकोट घाल, हे घे घाल ना रेनकोट. बॉटल कुठे तुझी बॉटल? बघा पिऊ रेनकोट इथे घालतो. खूप पाऊस आहे आता, खूप मुलं पण कमी आले पिऊच्या शाळेमध्ये. फायनली आता पिऊला घेऊन गेलो मी, पिऊला रेनकोट घातलाय बघा. पिऊ इथं बघ. <laughs> चला तर आम्ही आता निघालोय बाईकनी घरी. हे बघा पिऊ इथं बघ, पिऊ पाऊस खूप आहे. चला तर आता मी निघालोय घरी, पिऊला घेतलोय शाळेतून. चला आम्ही आता घरी पोहोचलोय. पिऊ आणि पिऊ इकडे बघ, पाऊस कसा चाललाय. तर आम्ही आता पूर्ण पावसातून घरी आलेलो आहे शाळेतून. चला चला चला, दे पाणी.
पप्पा या ती छत्री.
कुठे छत्री? ते आपली नाही आहे, ठेव त्यांची, ते ओरडते तिथं.
चला.
अरे ठेव, आपली छत्री घरी ना. हं? पिऊ पाऊस खूप इकडे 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 काढ ना हे.
पप्पा पप्पा.
पाऊस खूप चाललाय ना पिऊ.
आओ.
आज टीचरने काही शिकवलं की नाही?
A B C D D F.
तेवढं शिकवलं. शाळेत तुला आलं? हं?
पप्पा करा.
काय काढू? रेनकोट काढू? घरी आलो ना. थांब थांब, आता घरी जाऊनच काढूया. थांब, चल पाणी बघ. चला चला चला. तुला खूप आवड आहे शाळेत जायची. माझ्या पहिले तर उठली, बोलते पप्पा मला शाळेत सोडा. चला, एवढा पाऊस असून मग शाळेत गेली वेडी. चल
चांदणी माझ्या बाया पुकारा.
कसं पिऊ? इकडे बघ ना, इकडे बघ ना.
चांदणी
पिऊ डान्स करते आता.
चांदणी माझ्या बाया बुकारा.
पिऊ बघा कशी डान्स करते. कसं
चांदणी माझ्या बाया बुकारा.
कसं कसं वन्स मोर.
चांदणी माझ्या बाया.
चला तर आम्ही घरी पोहोचलोय आता. चला.